इंजिनिअरिंगमध्ये आणि खास करून जसं तुम्ही सांगितलं की पहिली नोकरी ही जपानमध्ये, तर परदेशात शिकणं हे खरं तर खूप जणांचं स्वप्नही असतं. परदेशात जाणं म्हणजे आपण बघतो फॉरेन रिटर्न असलेली जेव्हा मंडळी सुट्टींसाठी जेव्हा परत येतात घरी तेव्हा त्यांची काय पद्धतीची सरबराई असते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. सो ते एक पद्धतीचं स्वप्न असतं. पण ते स्वप्न सोडून, म्हणजे I am definitely sure की तिथे हाय पे सॅलरीज डेफिनेटली असणार आहेत, ते सोडून मग बिझनेसमध्ये यावं आणि त्यातही जो बिझनेस आपला वडिलोपार्जित नाही आहे, ज्याला फारसं काही सपोर्ट नाही आहे, अशा याच्यामध्ये तुम्ही बिझनेस करायचा निर्णय का घेतला? म्हणजे you are having that options की सही सलामत मस्त आरामात लाईफ जगू शकली असती, असं असताना परत येऊन अशा पद्धतीने, आणि पुन्हा मी सांगते की लँग्वेजेसमध्ये काम करणं हे टेक्नॉलॉजी थ्रू जरी असेल तरी दिसतं ते तितकं सोपं काम नाही. म्हणजे तुमच्याकडे समुद्र आहे तर अगदी तुमचा ऑडियन्स लिमिटेड होऊन जातो लँग्वेजच्या through, because we are also facing that same problem.
Correct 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 नाही, I think म्हणजे एकतर अगेन बिझनेससुद्धा करायचा का नाही करायचा कुठतरी त्याचं, म्हणजे I don't think की I went to Japan किंवा I had ever thought की माझा बिझनेस असं मी वेगळा करेन किंवा असं. पण मला असं वाटतं कुठं कुठं तुम्हाला ते एक्सपोजर येत जातं. म्हणजे आता मला कधी कधी लोक विचारतात की हां हां म्हणजे आता म्हणजे ॲक्च्युली म्हण when we say entrepreneur is जो आंतरप्रेरित म्हणजे आतनं ज्याला प्रेरणा आहे असंच we can say, right?
अंतरात्मा की आवाज असं म्हणता येऊ शकेल आपल्याला.
पण आता माझे so in our biz family also there is no one who did business, but so I had a friend, त्यांचं फटाक्याचं स्टॉल होता किंवा आणि मी आम्ही अकरावी बारावीत किंवा काय दहावीत वगैरे असताना दिवाळीच्या मध्ये सुट्ट्या असतात आपल्याला, मग त्याच्या पहिले we would just go there.
ओके,
मग तो म्हणायचा, अरे तू आलाच असेल ते ते आत ढकल रे इकडे किंवा असं काहीतरी, and then you stand there and then watch them. आता I think somewhere तेव्हाही मला कधी माहीत नव्हतं की असं पुढे जाऊन मी बट
म्हणजे तुमच्या सुट्ट्यांचा फारच उपयोग झालेला आहे असं एकंदरीत वाटतंय.
एक्झॅक्टली म्हणजे तुम्हाला असं कुठं कुठं ना, and that's where I always tell even my kids or other friends की तू म्हणजे अचानक काही गोष्टी होत नाहीत. बऱ्याच वेळा तुम्हाला असं नकळत त्या गोष्टीचा इम्पॅक्ट झालेला असतो तुमच्या, तुम्ही बघितलं असतं किंवा काय. अचानक लोकांना people want to support say rural education, तर अचानक रुरल education त्याबद्दल काय वाटतं, तर मे बी त्यांनी त्याचे मावशीला बघितलं आहे किंवा आईला बघितलं आहे किंवा कुठतरी मा लहानपणी इम्पॅक्ट झालेला असतो. तर तशा ह्याच्यात I think suddenly I was I think thirty and that time I realize की अरे आपलं Indian life is all about sixty to sixty five years. मग आता हे हे कारणाने मी बिझनेस स्टार्ट केला म्हटलं लोक परत हसतात की अरे हे काय असं कसं होऊ शकतं का, but but that is truth की where is I thought that की आणि मग चालला नाही बिझनेस किंवा काय, तर दोन तीन वर्षात बघू परत काय जॉब करता आलं तर. And so two thousand one
limited risk मध्ये तुम्ही तो डिसिजन,
म्हणजे माणूस शेवटी विचार करतो काय. आणि आणि सेकंडली काय, तुम्ही तुमच्याच कामात क जेव्हा म्हणता की मी करीन, त्या मानाने रिस्क कमी असते. म्हणजे आता आम्ही एकदम मी सोडून एकदम फटाक्याचा बिझनेस सुरू केला किंवा काय एकदम रोड कन्स्ट्रक्शनचा बिझनेस, तर ज्याच्यात मला माहितीच नाही, मग ॲटलिस्ट तुम्हाला ते डोमेन तरी माहिती पाहिजे किंवा काहीतरी स्किल काहीतरी स्किल पाहिजे तुमच्याकडे की जेणेकरून तुम्हाला माहिती आहे की I can manage this.
कोर डोमेन आपलं काय आहे काय नाही.
शेवटी काय, तुम्ही घेतलेलं काम त्याच्या अगेन्स्ट कस्टमरकडनं तुम्ही पैसे मागणार आहात, तो पैसे देणार म्हणलं त्याला काहीतरी तर तुम्ही डिलिव्हरी करणार आहात. म्हणजे तर ते तुम्ही किती चांगलं करू शकता. मग चुकला तरी त्याला पटलं पाहिजे की बाबा ह्यांनी नीट केलं बाबा. तर त्या ह्याच्याने we started. म्हणजे म्हणजे that was one kind of a impulsive decision. आता ह्याच्यातही मला कधी कधी वाटतं, बरेच वेळेला लोकं म्हणतात की अरे काहीतरी मला करायचं आहे रे, what is the right timing? तर असं तर असं काही टायमिंग म्हणजे आता मला असं वाटतं की आज आता मला वाटतं की नाही नाही असं काहीच नाही की म्हणजे आता उलट आम्हाला जसं वाटतं की अरे मुलांच्या शाळेच्या फी आहे ते आता अवघड वाटतं कधी कधी, पण तसं काही म्हणजे असंही काही नाही.
हां, मी एक्झॅक्टली तो प्रश्न विचारणारच होते. हे ट्वेंटी राईट टायमिंग आहे, थर्टी आहे, सिक्स्टी आहे, what exactly?
तर त्यामुळे मला वाटतं की if you think you can do or deliver it reasonably आणि खूप काही तुमचे कॉस्ट किंवा रिस्क असे नाही आहेत, तर I think you can, म्हणजे आज चांगला दिवस आहे, रजिस्टर करून मोकळे व्हा किंवा.